पावसाळी अधिवेशनामध्ये कोणते मुद्दे गाजणार पाहूयात. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे. तसेच मराठा आणि ओबीसी आरक्षण हा इतक्या दिवसांपासून चालत असलेला मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. आमदार निधी वाटपाचा मुद्दा देखील गाजणार आहे. पुणे ड्रग्ज प्रकरण हे देखील महत्त्वाचं आहे. सोबतच पोर्शे अपघात या संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे. नीट घोटाळ्याचे महाराष्ट्र कनेक्शन या संदर्भात देखील चर्चा होणार आहे. महागाई आणि बेरोजगारी हा मुद्दा उपस्थित केला जाणार आहे. तर पोलीस भरती संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय हा मुद्दा देखील अधिवेशनामध्ये घेतला जाईल. भ्रष्टाचाराची प्रकरणं हाताळली जातील.